पुस्तके आणि कादंबऱ्या व त्यांचे लेखक. ययाती वि. स. खांडेकर. वळीव शंकर पाटील. एक होता कार्व्हर वीणा गवाणकर. नीलदर्पण दीनबंधू मित्रा. शिक्षण जे. कृष्णमूर्ती. भारत दुर्दशा भारतेंदु हरिश्चंद्र. अस्पृश्यांचा मुक्तिसंग्राम शंकरराव खरात. होलीसंगम विजयलक्ष्मी पंडित. यक्षप्रश्न शिवाजीराव भोसले. Bangarwadi Venkatesh Madgulkar. The Indian Struggle Acharya Kripalani. Hind Swaraj My Experiment with Truth Mahatma Gandhi. South Africa's Freedom Struggle Yusuf Mohamed Dadoo. तीन मुले साने गुरुजी. तो मी नव्हेच प्र. के. अत्रे. I dare Kiran Bedi. व्यक्तिमत्व संजीवनी डॉ. वाय. के. शिंदे. मृत्युंजय शिवाजी सावंत. फकीरा अण्णाभाऊ साठे. राजा शिवछत्रपती बाबासाहेब पुरंदरे. बुद्धिमापन कसोटी वा. ना. दांडेकर. पांगिरा विश्वास महिपती पाटील. गावचा टिनोपाल गुरुजी शंकरराव रामराव. गोलपिठा नामदेव ढसाळ. कोसला भालचंद्र नेमाडे. एक एक पान गळावया गौरी देशपांडे. शेकोटी डॉ. यशवंत पाटणे. गावपांढर आप्पासाहेब यशवंत खोत. स्वप्नपंख राजेंद्र मलोसे. कल्पनेच्या तीरावर वि. वा. शिरवाडकर. पूर्व आणि पश्चिम स्वामी विवेकानंद. वेदांताचे स्वरूप आणि प्रभाव स्वामी विवेकानंद. निरामय कामजीव डॉ. विठ्ठल प्रभू. आरोग्य योग डॉ. बी. के. एस. अय्यंगार. लोकमान्य टिळक ग. प्र. प्रधान. राजयोग स्वामी विवेकानंद. श्यामची आई साने गुरुजी. सत्याचे प्रयोग मो. के. गांधी.
तरुणांना आव्हान स्वामी विवेकानंद. योगासने व. ग. देवकुळे. 1857चा संग्रामगाथा वि. स. वाळिंबे. माझे विद्यापीठ नारायण सुर्वे. रणांगण विश्राम बेडेकर. गाथा आरोग्याची डॉ. विवेक शास्त्री. बटाट्याची चाळ पु. ल. देशपांडे. कर्मयोग स्वामी विवेकानंद. 101 सायन्स गेम्स आयव्हर युशुएल. नटसम्राट वि. वा. शिरवाडकर. हिरवा चाफा वि. स. खांडेकर. माणदेशी माणसं व्यंकटेश माडगूळकर. उचल्या लक्ष्मण गायकवाड. अमृतवेल वि. स. खांडेकर. झोंबी आनंद यादव. एक माणूस एक दिवस ह. मो. मराठे. इल्लम शंकर पाटील. क्रोचवंध वि. स. खांडेकर. झाडाझडती विश्वास पाटील. डॉ. बाबासाहेब आंबेडकर शंकरराव खरात. ऊन शंकर पाटील. नाझी भस्मासुराचा उद्ध्वस्त वि. ग. कानिटकर. बाबा आमटे ग. भा. बापट. आई Maxim Gorky. Anandamath Bankimchandra Chatterjee. Prison history Jayaprakash Narayan. Bandijivan Sachindranath Sanyal. Swabhav Vibhav Anand Nadkarni. Vipurja व. पु. काळे. Swami Ranjit Desai. Panipat Vishwas Patil. The wheel of history Ram Manohar Lohia. Gitanjali Rabindranath Tagore. Vidhwa Vivah Ishwarchandra Vidyasagar. Chhava Shivaji Sawant. Arya Chanakya Janardan Oak. भारताचा शोध पंडित जवाहरलाल नेहरू. जागर खंड भाग 1 व 2 प्रा. शिवाजीराव भोसले. चंगीझखान उषा परांडे. गोष्टी माणसाच्या सुधा मूर्ती. यश तुमच्या हातात शिव खेरा. उपेक्षितांचे अंतरंग श्रीपाद महादेव माटे. आमचा बाप आणि आम्ही डॉ. नरेंद्र जाधव. मनोवीरांचा मागोवा डॉ. श्रीकांत जोशी. शालेय परिपाठ धनपाल फटिंग.
आगे आणि नाही वि. वा. शिरवाडकर. माणुसकीचा गहिवर श्रीपाद महादेव माठे. अखंड हिंदुस्थान कन्हैयालाल मुन्शी. म्युनिटी चिंतामणी. अभ्यासाची सोपी तंत्रे श्याम मराठे. वर्तमान रणनीती अविनाश भट्टाचार्य. राष्ट्रीय सभेचा अधिकृत इतिहास Pattabhi Sitaramayya. I follow the Mahatma K. S. Munshi. यशाची गुरुकिल्ली श्याम मराठे. हुमान संगीता उत्तम धायगुंडे. ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. मराठी विश्वकोश 1, 2, 3, 14, 15 व 16. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी.